नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते. हिंमत असेल तर माझ्यासमोर तटकरे यांनी उमेदवारी लढवावी, मग त्यांची काय अवस्था होते ते बघा. अनंत गीते यांचे सुनील तटकरे यांना खुले आव्हान. गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास जनसंपर्क कार्यालय उद्घाटन प्रसंगी तसेच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि पक्ष संघटना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मागणीनुसार माणगाव येथे जनसंपर्क कार्यालय व्हावे असे अनेक कार्यकर्त्यांची मागणी होती. या प्रसंगी आज माणगाव तालुक्यात विकास कॉलनी वेदपाठक प्लाझा येथे जनसंपर्क कार्यालय उद्घाटन सोहळा केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. तसेच पदाधिकाऱ्यांचे स्वागत देखील करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी उपस्थित जिल्हा संपर्क प्रमुख संजय कदम, जिल्हा प्रमुख अनिल नवगुणे, माजी आमदार तुकाराम सुर्वे, विभाग प्रमुख प्रभाकर ढेपे, तालुका प्रमुख गजानन अधिकारी, दक्षिण रायगड जिल्हा समन्वयक बळीराम घाग, माणगाव तालुका संघटक सीताराम मेस्त्री, युवासेना समन्वयक रोहित पारदे, माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, जिल्हा संघटिका स्वीटी गिरासे, महाड शहर महिला आघाडी प्रमुख तृप्ती रत्नपारखी, जिल्हा संघटिका ज्योत्स्ना दिघे, स्वाती घोसाळकर तसेच महिला आघाडी, तमाम शिवसैनिक, आजी माजी पदाधिकारी व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. Swaraj Darshan न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.
खुलं आव्हान आहे. जर खरोखरच हिंमत असेल तर तटकरेने अनंत गीतेंच्या समोर लोकसभा लढवून दाखवावीत. खुलं आव्हान, खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान. त्यांनी खरोखर हिंमत करून दाखवावी. काय त्यांची अवस्था होते ते बघा. जो सर्वे केलाय, भाजपने सर्वे केलाय, त्या भाजपच्या सर्वेने जाहीर केलाय की जर तटकरेंना उमेदवारी दिली तर तटकरे 1,20,000 मतांनी हरतील. हा भाजपचा सर्वे आहे. आणि म्हणून मग ते सांगतायत, अरे ही हरवायला कशाला सीट द्यायची, ही सीट हरायला का द्यायची? मग त्यांना विचारलं, मग जर 1,20,000 भाजपने जर उमेदवारी तटकरेला दिली तर तटकरे हरणार आहेत, मग ही जर भाजपला दिली तर ते म्हणाले आम्ही फक्त 80,000 हरणार आहोत. तर ते सुद्धा आम्ही जिंकणार असं नाही म्हणत, पण आम्ही फक्त 80,000 हरणार आहोत आणि ते 1,20,000 हरणार आहेत, मग त्यांना कशाला द्यायची? तेव्हा त्यांच्या आट्यापाट्या त्यांच्यात चालू द्या, कुणी कुणाला बाद करायचं ते करू द्या. जो कोण त्यातला जिवंत राहील त्याच्याबद्दल बोलू नंतर, आज चर्चा करण्याची काही आवश्यकता नाहीये. आज माझा पूर्ण विश्वास आहे या रायगडच्या जनतेवर, रायगडच्या मतदारांवरती, इथल्या माता भगिनी, शेतकऱ्यांवर, बांधवांवरती, भगिनींवरती, आमच्या युवकांवरती, तरुणांवरती, विद्यार्थ्यांवरती, विद्यार्थिनींवरती माझा पूर्ण विश्वास आहे. रायगडच्या जनतेनं निर्धार केलेला आहे, निर्णय घेतलेला आहे. रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार हे अनंत गीतेच होणार आहेत. हा निर्धार रायगडच्या जनतेने घेतलेला आहे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.